पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे ट्रॅव्हलिंगवरती. तर मी आले हे एका छोट्याशा गावामध्ये. ही एक छोटी गल्ली आहे आणि इथं बघू शकता तुम्ही अशी कौलाची घरं आहेत मस्त. आता आपण इथून असं वरती जाणार आहे. हा दगड बघा किती मोठा दगड आहे, बापरे, नाईस आहे. कडून मी थोडंसं ट्रॅव्हलिंगला आली आहे. तर हे जे ठिकाण आहे बेंगळुरूपासून 50 किलोमीटर आहे. कुनागलू बेट्टा असं या ठिकाणाचं नाव आहे. तर इथे आल्या आल्या पहिल्यांदाच मला ही गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि एकदम मोठा असा दगड आहे आणि त्याच्या पुढे ही गणपतीची मूर्ती छानपैकी ठेवलेली आहे. चला गणपतीला दर्शन करू आणि आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. आमची गाडी लावली, गाडी काय वरती जात नाही आहे. गाडीचा टायर पुढचा थोडासा चेंज करायला आला आहे, त्यामुळे गाडी घसरत असल्यामुळे काय रिस्क घेऊ शकत नाही. माझा मुलगा छोटा असं मी फक्त दगड दगड म्हणते, कारण इथं असंच आहे, सगळीकडे मोठेच्या मोठे दगड दिसणार आहे तुम्हाला. आता मी काय जिओलॉजिस्ट नाही आहे, त्यामुळे हा दगड कुठला आहे ते मी सांगू शकत नाही, पण तुम्ही हा दगडाचा आकार बघू शकता. हा पूर्ण एकच दगड आहे इथं. आणि हे इथं आमचे शंभूराजे ट्रेकला चाललेले आहेत, मस्त काटीबिटी एकदम छान. रोज मला स्कूलला जायला सुद्धा त्याला उचलून घ्यायला लागतं, पण आज बघा त्याची एनर्जी कशी आहे, एकदम फास्ट. तरी इथे एक गुफा पण आहे, पण मी काही गुफेपर्यंत अजून पोचलेली नाही आहे. सो पोचल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. या ठिकाणी या बाजूला ह्यांनी हे वृक्षारोपण केलं आहे, करंजीचे झाडं लावलेले आहेत. आम्ही ट्रेकला आलो इकडे, पण एक चीट पाखरूसुद्धा इथे मला दिसत नाही आहे. एखादा वाघोबा मध्येच आला तर असं इमॅजिन करा काय होईल, आणि येऊ पण शकतो. हां, इकडे बरेच जंगली प्राणी आहेत, मंकी, रानगवा. ह्या बाजूने असे मोठेच्या मोठे दगड आहेत. तर मला एकच सांगायचं आहे, जेव्हा आपण भूगोल शिकतो ना, आपल्याला 8वी 9वी 10वी जे काय असेल, भारताचा इतिहास, जगाचा इतिहास, सॉरी भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, तर या भारताच्या भूगोलामध्ये जे आपण शिकलो ना प्रादेशिक विविधता, तर ते मला इथं आल्यानंतर आठवलं. आत्ता मात्र एकदम खडतर रस्ता चालू झालेला आहे. अजून बघू शकता एकदम निमुळता रस्ता आहे. आणि हे दगड आणि हे आमचे चिरंजीव आणि आहो, हे दोघे पण थकलेले आहेत, <laughs> माझ्या नावाने बोंबा मारतायत.
तू इथे का घेऊन आली आम्हाला? आणि छोट्या मुलांना घेऊन येणं तर इम्पॉसिबल आहे, पण माझ्यासारखेच काही वेडे लोक असतील तर ते असं करत असतील, कारण त्यांना पण सवय लागली पाहिजे. ओ बटरफ्लाय. अजून एक, आता तुम्ही म्हणाल की हे फूड रेसिपीमधून इकडे कुठं आले, तर मला ॲक्च्युली कुकिंग, ट्रॅव्हलिंग, ट्रेकिंग ह्या सगळ्याच गोष्टी आवडतात. हे माझे सगळ्यात फेवरेट आहेत. तर फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे वरती चढून आणि आता हा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते. बघितलं ना, हा एकदम मोठा असा नंदी आहे इथे आणि सगळ्या बाजूने तुम्हाला फक्त आणि फक्त नारळाची झाडं आणि मध्येच कुठेतरी छोटी छोटी गावं आहेत तिथं आणि सगळीकडे हे असेच डोंगर दिसतील तुम्हाला मोठे. आणि वेदर पण छान झालंय आता. आणि केव आहे ते अजून आतमध्ये आहे, पण I don't know आम्ही तिथं जाऊ शकेल की नाही, कारण आमचे आम्ही थोडा वेळ स्टे घेतला होता आणि आता परत आपण निघालोय ते केवमध्ये जायला. तर खतरनाक आहे हा, इथून रस्ता आहे हा केवला. बापरे, ओ my gosh, बघू शकता मंडळी, खतरनाक गुफा आहे की नाही. इथूनच आतमध्ये जायला रोड आहे आपल्याला. बाबा रे बाबा, हे चला पटपट. आणि इथून पुन्हा एकदा आतमध्ये जायचंय. हो, I don't know इथून रस्ता आहे की नाही. तर मी खरं टॉर्च लावून चालली मंडळी. हो नो, आणि मला खूप भीती वाटते इथून जायला. तुम्हाला दिसत असेल कोणी सुद्धा नाही आहे.
आणि इथूनच जायचं आहे आपल्याला वरती. वरतीतून वरती या पटकन.
नको, तू बाहेर चल. पोरगं आतमध्ये यायला मागतंय.
हां, हे दोघं काही येत नाही आहेत माझ्यासोबत, त्यामुळं मी एकटीच चालली आहे वरती. इथून असा हा खतरनाक रस्ता आहे आणि मी आणि शंभू आम्ही दोघंच वरती आलोय. पायऱ्या पण एकदम खतरनाक आहेत वरती जाण्यासाठी. सो मला तर असं वाटतं की हा ट्रेक इथंच फिनिश करणार आहे मी, पुढे नाही जाऊ शकत. थोडंसंच राहिलंय पण it's very tough यार. आणि I don't think की मी रिस्क घ्यायला पाहिजे. सो हा व्हिडिओ इथे स्टॉप करणार आहे मी. आणि पायऱ्या चढत आता इथपर्यंत आलो तर नो गिवअप. फायनली हे इथं टेम्पल आहे कुठलं तरी, मी पोचले. My God, I don't know. Hanumanji, Jai Hanuman. हनुमानजीचं हे मंदिर आहे छोटंसं इथं बांधलेलं. आणि हे कन्हाई कोडलसी गुहा काही केव असेल ते पूर्ण करून इथपर्यंत पोचली आहे शिव्या खात खात. हा इथं एक गिधड आलेला आहे वरती आणि इथून बघू शकता तुम्ही व्ह्यू, मस्त अशी हवा येते मंडळी. वाव, इथं आल्यासारखं समाधान नाही आहे दुसरं. वरती इथं थोडंसं बसायला पण आहे, पण आता तिथं गेली तर मी खाली जाऊ शकणार नाही, मला मारून इकडं पाठवते तिथं वरतीच राहा डोंगरावरती म्हणून. तर कसं वाटलं इथून वरती जायला? I don't know कुठून रोड आहे, बट एवढी रिस्क मी घेणार नाही आता, एवढी घेतली खूप झालं. तर इथून तुम्ही पण नजारा बघू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास मंडळी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया अशाच एखाद्या ॲडव्हेंचर ट्रेकमध्ये. Tata, bye bye.